नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कारलाची बांधणी करतायत. हे कारला आम्ही 2 एकरामध्ये लावलेलं आहे. 1 एकर कारलं आहे, त्याची बांधणी करतोय. ते 27 मेची लागवड आहे. 27 मेची लागवड आहे. आता ते जवळजवळ 25 दिवसाचं झालंय तेव्हा बांधणी झाली.
हे 25 दिवसाचं झालंय का?
25 दिवसाचं झालं.
व्हरायटी माहिती आहे का कोणती आहे?
व्हरायटी आहे ना, 13-15ची आहे ना.
13-15 का?
13-15 व्हरायटी आहे. आणि
आणि कोणत्या कंपनीचं आहे काही सांगू शकता का?
VVS कंपनीचं आहे ते.
VVS का?
VVS कंपनीचं आहे.
पहिलेपासून हेच लावत येत आहे का तुम्ही?
हा, पहिलेपासून हेच लावत येतोय.
तर मित्रांनो बघू शकतात, आज इकडे Setting चालू आहे कारल्याची आणि खूप चांगल्या प्रकारे सगळे लेबर हे काम करत आहे. पारोळा तालुक्यात आज काम चालू आहे बोंडण गावामध्ये. बोंडण गावाचे शेतकरी आहे.
45 दिवसात चालू होतं ते.
45 दिवसात हार्वेस्टिंग चालू होईल का?
आता त्याला हो, 45 दिवसात.
आज किती दिवसाचं झालं आहे?
आज 25 दिवसाचं झालं.
25 दिवसाचं झालं.
25-26 दिवसाचं झालं.
तर आज 25 दिवसामध्ये एवढं झाड झालेलं आहे.
फुल पाकळी.
म्हणजे फ्लावरिंग चालू होऊन गेलेली आहे.
हा, फुल पाकळी लागली आहे ना.
ते बघू शकता तुम्ही, फ्लावरिंग ही चालू होऊन गेलेली आहे.